नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना या व्हिडिओमार्फत आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत राहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. लाडकी बहीण योजना यासाठी महाराष्ट्र सरकारने सर्व लाडक्या बहिणींना आता ई केवायसी अनिवार्य केलेली आहे आणि त्याची ई केवायसी अठरा सप्टेंबर पासून सर्वकडे सुरू झालेली आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आपली ई केवायसी करून घ्या. त्यासाठी आपण ई केवायसी आपण आपल्या मोबाईलवर पण करू शकतो किंवा आपण महाई सेवा केंद्रावरती जाऊन पण आपली ई केवायसी करू शकता. जास्त काही नाहीये यामध्ये, फक्त आपला जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचा आधार कार्ड लागणार आहे आणि त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल आपल्यापाशी लागणार आहे, कारण आपल्याला एक ओ टी पी पाठवण्यात येणार, तो ओ टी पी आपल्याला त्या वेबसाईटमध्ये एंटर करायचा आहे. त्यासाठी आपण आपला मोबाईल बरोबर ठेवा आणि जर काही लाडक्या बहिणी आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केला नसेल तर मोबाईल नंबर अगोदर लिंक करून घ्या. आपण आपला मोबाईल नंबर लिंक माई सेवा केंद्रावर पण जाऊन करू शकतो किंवा आपण आपला मोबाईल आधार कार्डला आपल्या पोस्ट ऑफिस, आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा, पोस्ट ऑफिसमध्ये पण आपला आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक करून दिला जातो. अशा प्रकारे आधार कार्ड घ्यायचा आहे. आपण आता डिस्क्रिप्शनमध्ये आपण वेबसाईट देणार आहोत, त्या वेबसाईटवरती आपण प्रत्येकाने डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांना वेबसाईट भेटून जाईल. त्या वेबसाईटवर आपण क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट जिथे आपल्याला ई केवायसी करण ते पेज ओपन होणार आहे. त्यासाठी आपण आपल्या डिस्क्रिप्शनवरती जा आणि त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपला आधार कार्ड आधार कार्ड टाकल्यानंतर एक कॅप्चा येईल, कॅप्चा टाका, म्हणजे कॅप्चामध्ये नंबर येतात, चार चार अंकी नंबर राहतो, सहा अंकी, तो नंबर टाकायचा कॅप्चामध्ये आणि खाली सहमत करा यावरती सहमत यावरती क्लिक करा आणि आपला ओ टी पी सेंड होईल. तो ओ टी पी आपल्या मोबाईलवरती येईल आणि ओ टी पीचा जो ऑप्शन आहे त्या ओ टी पीच्या जागा जिथं फिल आहे त्या जागेवरती आपला ओ टी पी टाकून द्या आणि ओके करा. त्यानंतर आपण आपल्या घरच्यांचा म्हणजे ज्यांचं पण तुम्ही कुपन दिलेलं आहे किंवा उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे त्यांच्या नावावर असेल किंवा आपल्या वडिलांचा असेल किंवा आपल्या मिस्टर मिस्टरांचा असेल, पतीचा असेल, त्यांचा आधार कार्ड तिथे टाकायचा आहे. त्यावरती पण आधार कार्ड टाकल्यास नंतर तो पण एक ओ टी पी सेंड होईल. तो ओ टी पी पण तिथे ऑप्शन असेल ओ टी पी टाकायचा, त्यावरती क्लिक करा आणि तो ओ टी पी तिथे टाकून द्या आणि येस ओके करून टाका, सहमती दर्शवा. लगेच तुमची ई केवायसी तिथे सक्सेसफुल झालेलं दाखवून जाईल. खूप सोपी पद्धत आहे. जर कोणाला एक आता सर्व लाडक्या बहिणींना ही प्रोसेस जमणार नाही मोबाईलवरती, त्यासाठी साधं सोपं सरळ आपण आपल्या किंवा कोणी पण आपलं जर जे पण आपल्या मोबाईल ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडून आपण ती पण करून घेऊ शकतो किंवा सरळ सरळ आपण महासेवा केंद्रावरती जा, त्यांच्याकडून आपली सोपी पद्धत करून घ्या. कारण जास्त अवघड असण्यापेक्षा आपली ही सोपी पद्धत आहे. महासेंद्र महा ई सेवा केंद्रावर जा किंवा जिथं पण कॉम्प्युटर असेल तिथे जाऊन आपण आपली ई केवायसी करून घ्या, तरच तुम्हाला येणारे जे हप्ते आहेत ते येत राहतील. आणि होल्ड झालेले पण जून, जुलै, ऑगस्ट ज्यांचे पण भेटलेले नाही तीन महिन्याचे, त्यांचे सुद्धा ई केवायसी केल्यानंतर दिवाळीच्या ऑक्टोबरमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे तीन हप्ते प्लस सप्टेंबरचा म्हणजे चार हप्ते सर्व लाडक्या बहिणींना जमा होऊन जातील. त्यासाठी तुम्हाला आपली केवायसी करणे अनिवार्य आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये ते पण सांगा. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या लाडक्या बहिणींना पण सांगा की हा यूट्यूब चॅनल खूप छान प्रकारे माहिती देतो, यावरती सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.